अय्यो पिवड्या किती भारी खेळतय. ए चला सगळ्यांची रनिंग लावतो. राधा कधी आली? <laughs> पिवडे पिवडे कशी खेळते. ए कृष्णा हाणू नको रे, हाणतो म्हणूनच ही राधा ओम येत नाही तुझ्या जवळ. चला रनिंग, चला रनिंग. लंगडे लंगडे खेळा, लंगडे. कुणावर राज्य? तुझ्यावर राज्य का? ओके. ए चला, ए सांगतो कुठं तिकडून. ए पिवड्या गप ग. काय ह्या रेषेच्या बाहेर जायचं नाही सांगतोय. तिकडून पलीकडे जायचं नाही आणि इकडे जायचं नाही. मोठ्या नाही बाबा, इथून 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 इथूनच. हो हा हा हा, इथून जायचं नाही आणि इकडं इकडे एक जायचं नाही. इथून एक ह्या या पाण्याच्या इकडे जायचं नाही. खडू कशाला एवढं ओळख येत नाही का? तिथून तिकडं, इथून इकडं, त्या रेषेच्या तिकडं. चला कमवा. कोणावर राज्य? राधावर का? चला. ए राधू यायला लागली, पळ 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 पिवड्या पळ. ए पळ, ए ऍक्शन. ए राधा चिडते. अगं तू काय पा चार पाच किलोमीटर डांगा टाकून मग नंतर लंगडी करते वय, जवळ आल्यावर एका पाया येते वय. जाग्यावर नाही यायचं ताय. जा जा ए वांबड्या पळ जा, जाग्यावर ये लंगडी खेळत. हम्म तो डायरेक्ट त्यांच्या अंगावर झेपा टाकून मग एक पाय वर करते. हा, असं जरा आता कसं पिवड्या अर अर पिवड्या पिवड्या पिवड्या. कोण गवलं कोण गवलं? ए कोण गवलं? जे आवड झालं त्याने खाली बसायचा. कोण आवड झालं? ए तिकडे तिकडे पायरे बसा, पायरे बसा. ए ओमड्या पायरे बसा. चल चल, one more take, one more take. थांबा, गाडी आली, गाडी आली. ए थांबा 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 थांबा. हा चला चला, रेडी. हा हा ए, राधा चला चला चला, घ्या घ्या घ्या, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. ए डांग Radha out out out, चार बाय आउट. चल. येऊ पिवडी तर मांडी घालत बसली. काय झालं काय झालं? पळकी, तिला टेन्शन आलं, आता काय करावा. उठ की पळ, तिला टेन्शन आलं आता मला माझं कसं व्हायचं. पिवडू राज्य पिवड्या चल, एक एका पायाने उठ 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 उठ. चल शिव जा, पळ पळ ह्यांना शिवायला जा. हे पळ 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 ह्यांना शिवायला ये. पळ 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 पळ.
बघा चाललंच लय झालं हिला शिवायला.
हा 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 पिवड्या पळ पळ पळ, राजूला शिव शिव शिव, धर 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 धर. पिवड्या दादाला शिव, दादाला शिव. जा ये ये ये.
चला ना शिव, कुणाला राज्य
राधाला शिव. हा ए शिव पिवड्या शिव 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 शिव. दादाला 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 टेन्शन.
आणि ती चाललंच लय झालं हिच्या पळण्याला.
पळ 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 शिव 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 शिव.
एक हो, मी किती जवळ राधू कुणाला राज्य आहे?
चल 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 चल
शिव शिव.
चला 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 चला. ए धर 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 धर.
ए मी राज्य घ्यायला लागले.
ए तुझा हत्तीवाणी असं खेकड्यावानी पायात लांब लांब तुझं एका मिनिटात पकडशील. बरं चल जा जा तिथं, तू बघू किती लांब तू पळते ते बघू आपण. हा ए रेडी पोरांना. ए थोडा आपण एरिया मोठा करू त्या गाडीपर्यंत, गाडीपर्यंत आणि इकडं इकडं ह्या गाडीपर्यंत. Okay ready. पिवड्या काय भानगड आहे, काय भानगड आहे तुझी? उठून गाडी आली, गाडी आली पिवड्या, गाडी आली पिऊ, गाडी आली, गाडी आली, उठ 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 पिऊ, गाडी आली, पळ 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 पळ, गाडी आली, गाडी आली, पळ पळ पिवड्या इकडे पळ. पिवडे पळाले, पिवड्या पळाले, मम्मीकडे पळाले गेले. चला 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 या. ए ये ग बघू तुझ्या टांगड्या किती टिटी टांगड्या तुझ्या मोठ्या मोठ्या. नुसतं उकरंडा वाढलेलं इरुंडावणी दिसते इथं, बिना पाण्याचं इरुंड. चल खात पीत जा जरा काहीतरी, खात पीत नाही काय नाही. चल
माझं
हा हा बघू किती लांब लांब डांगा तुझ्या. चल पळ, रेडी ऍक्शन.
तिला मारत होती पायावर, पायावर मारत असेल तिच्या बोटाकडे लक्ष
हा
कुणाला
माझ्या ह्या बोटा एवढं तिचं बोट
अरे बाबा अरे बाबा. हा चलो थॅनॉस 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 की बहन.
तुझ्यावर ना तुझ्यावर आहे.
<laughs> हा बर चल ठीक आहे.
माझ्यावर आहे.
पळ की हेतून राज जास्त होय रे, हेतून राज जास्त का? हा गाडी आली पिवळ्या, गाडी आली,
मध्येच चाललंय तिचं.
गाडी आली की पळते ती झिंगाट.
त्याला माहिती आहे गाडी आली तर बाजूला.
हा चल ए ये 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 अंशा ये, चल ये, कमॉन. हा हा अरे पट्टा तू पोरी जास्त खेळतो का रा? <laughs> लंगडी लय भारी जमते. शिवला का? शिवला ना? शिवला का? ए आउट कृष्ण, चल चल. ए चिटिंग मारतो का रे?
ती राज्य घेत नाही, राज्यच घेत नाही.
चिटिंग मारतय. उयू अरे जरा दमाने लागला. हा बर ठीक आहे. जरा जरा सायकल मुली असते भरून द्यावं लागले असते का नाही?
माझी
हा चल ये कमॉन. पिवड्या पिवड्या पळ पळ पिवड्या पळ पिवड्या पळ पिवड्या पळ. पिवडी टेन्शन मध्ये फुल. आता कुठं जाऊ मी? पिवड्या पळ पिवडे. शिव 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 दादाला शिव शिव. मला ये, मला ये शिवायला, मला ये, मला मला शिव, मला शिव, मला शिव, मी पळतो, मी मला शिव. ये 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 बाबा मला शिव.
कुणाला आउट केलंय?
ये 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 ये. आलं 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 माझं बाबू, आलं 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 आलं. आता इकडे जातो. शिव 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 शिव. आला का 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 धरलं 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 मला धरलं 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 धरलं.
हा ओके, बसली खाली. काय झालं कृष्णा? या कृष्णावर राज्य द्या रे. कृष्णा तुझ्यावर राज्य. ए जा कृष्णा तुझ्यावर राज्य, तुझ्यावर राज्य की राज्य घ्यायला लय मजा असते. जा की बाबा. काय कसलं पोर रे. पिढ्या पळ, पिढ्या पळ इकडे. हा हा जा वामा, वामा लय कंडे राज्य घ्यायचं. जा बाबा, हितवर येऊस तर गळटून जायचा तो. हा चल रेडी ऍक्शन. ए पळ, ए, ए, राता लंगडी हे पळतय. लंगडी खेळायची, लंगडी लंगडी, लंगत लंगत जायचं. ए हे पळतय रे. पिवड्या तुझं काय भानगड आहे बाबा? हा तुझी काय भानगड? तू अशी का बसती देवा देवा करत? पिऊ ए पिवड्या, लय टेन्शन आलं डोक्याला पप्पा. आता काय करू मी? मला कोणच गव नाही. पळाले तरी गव नाही, लंगडीने कवा गव्हायची. पिवड्या टेन्शन घेऊ नको, मला शिव तू. चल ये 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 ये, चल आपण दोघं खेळू. ये ये, पळाली तू. गाडी आली, गाडी आली पिवड्या, गाडी आली. पळ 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 पळ. आजीकडे जा, आजीकडे जा, आजीकडे जा, आजीकडे जा.
बाबा माझ्या राजा राजा नाही तिच्या राहत आहे.
हा जा आता मी चाल. हम्म चला चला जा. मला बास तुमचा खेळ बिळ नको मला. खेळा गाड्यांवर ध्यान ठेवा, मोडू नका कोणाच्या गाड्या. चला बाय बाय पिवड्या, बाय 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 पिवड्या.
Bye bye bye.
हा चला बाय. होयो बिलू की तुला बघून.
काय झालं?